शिवसेनेचे प्रमुख नेते माननीय उद्धवजींचं हेलिकॉप्टर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी म्हणा, पोलीसच्या अधिकाऱ्यांनी म्हणा, निवडणूक निरीक्षकांनी म्हणा, ते तपासलं, त्यांच्या बॅगा तपासल्या आणि त्याचं एक छोटीशी क्लिप व्हिडिओ व्हायरल झाली. वास्तविक निवडणूक आयोगालाच काय, आपल्यालासुद्धा कळतं की असं कोणी जाहीरपणानं पैसे घेऊन फिरत नाही. निवडणुकीचं एक प्रोसिजर, कार्यपद्धती म्हणून कुणाच्या हेलिकॉप्टर तपासताल, विमानात बॅगा तपासताल, रेल्वेमधल्या बॅगा तपासताल, गाड्या अडवून चेक करताल, परंतु फारसा काही पैसा सापडत नाही. पण अब्जावधी रुपये वाटले जातात हे जगजाहीर आहे, हे उघड गुपित आहे. मग अशा काळामध्ये निवडणूक आयोग आपले ठिकठिकाणी जिल्हावार अधिकारी पाठवतं, निरीक्षक नेमतं, त्या त्या ठिकाणचे निवडणूक अधिकारी असतात, निवडणूक निर्णय अधिकारी असतात. या सगळ्या लोकांची काय जबाबदारी आहे तर या सगळ्या गोष्टी होऊ नयेत, निपक्षपाती निवडणूक जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. सगळ्यात पहिली चर्चा होत असते ते मतदारांना पैसे कोण वाटतं, पेड मतदार कसे असतात, मग हे पैसे कसे वाटले जातात. तर असं कोणी गाड्यात वगैरे पैसे घेऊन नाही फिरत. तर आत्ता निवडणूक अधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे की निवडणुकीच्या अगोदर दोन दिवसापर्यंत जे काही अशा पद्धतीचे जिथं शंका आहे की इथं पैसे वाटले जाऊ शकतात किंवा इथं पैसे दिले जाऊ शकतात, इथलं मतदान कुणी विकत घेतलं जाऊ शकतं, तर अशा ठिकाणी लक्ष ठेवून, पाळत ठेवून अशा ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा राबता कोण करतं, कोण येतात तिथं, कुठल्या पक्षाचे लोक येतात, जास्तीत जास्त कोण येतात, याचं गोपनीय पद्धतीनं आता अगदी आजपासून याची काळजी जर घेतली तर तिथं मात्र हे लोक सापडू शकतात की जे कोणी पैसे घेऊन मतदान करणारे असतील किंवा पैसे देणारे लोक असतील. त्याचबरोबर ह्या दोन दिवसामध्ये अफवा पसरवणारे काही छोट्या मोठ्या बातम्या वृत्तपत्रात येऊ शकतात, पेड न्यूज म्हणून ज्याची चर्चा होते, कुणी एखादा व्हिडिओ करून त्याचे पैसे घेऊन मग एखाद्या यूट्यूबवर टाकू शकतो, पेड न्यूज करू शकतो, अफवा पसरवता येतात. तर या गोष्टीकडे आपल्याला म्हणजे अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. बोगस मतदानाचा जो विषय आहे, प्रत्येक मतदान केंद्रावर सी सी कॅमेरे असतात. स साधारण काय होतं, पोलशीट वाटताना वगैरे प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते इथं किती आहेत, बाहेरगावी किती आहेत, मतदान घरी किती आहे, तुमच्याकडं बाहेरगावी मुलं कोण आहेत, नोकरीच्या निमित्तानं बाहेर शिक्षणाच्या निमित्तानं कोण गेले, त्याची नोंद पक्षांच्या उमेदवाराच्या माणसाकडं असते. आणि मग त्या दृष्टीनं नियोजन केलं जाऊ शकतं की बाबा ही ही माणसं गावामध्ये नाही आहेत. आणि मग त्यांचं कोणीतरी आधार कार्ड असेल, काहीतरी ओळख ओळखपत्र कुठलं तरी ज्याच्यावर फार फोटो I D वगैरे नसून, तर एवढं सगळं असताना म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणजे नऊ प्रकारची कागदपत्रं मतदानाच्या ओळखीसाठी ठेवलेली आहे. शासनाचे पाच सात अधिकारी तिथं एक दोन तीन प्रकारचे अधिकारी बसलेले असतात, शाई लावणारा वेगळा, मतपत्रिका फाडणारा वेगळा, तरीही बोगस मतदान कसं होऊ शकतं तर याचं मला आश्चर्य वाटतं. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ती एक काळजी आपल्याला करावी लागते. याचबरोबर आत्ता जर ह्यांनी निवडणुकाच्या माध्यमातून पोलीस असेल, शासकीय यंत्रणा असेल, यांनी सगळ्या परमिट रूमवर जर करडी नजर ठेवली तर आम्ही असं ऐकतोय की कित्येक ठिकाणी कुपन दिले जातात, की जावा आजपासून तुम्हाला जेवण फुकट, जावा आजपासून तुम्हाला दारू फुकट, जावा तुम्ही आजपासून हे, तर परमिट रूममध्ये जाऊन जेवण्यासाठी कुपन दिले जातात, दारू पाजवली जाते. तर हे हे आजपासून जर निवडणुकीच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी जर काळजी घ्यायचं ठरवलं तर आपण यासुद्धा ठिकाणी, म्हणजे हे सगळे प्रकार कुठं हो केले जातात, जिथं गरीब लोकं राहतात किंवा जिथं अजून गरीब किंवा ज्या लोकांच्यावर शंका आहे, म्हणजे सगळेच गरीब असं करणार नाहीत, पण ज्या लोकांच्यावर शंका आहे आणि ज्या लोकांनी पैसे वाटण्याची तयारी असते, ज्या लोकांच्याकडे खूप पैसे आहेत, तर याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आता खरं म्हणजे पोलीस यंत्रणेनं, निवडणूक अधिकाऱ्यांनी दक्ष राहिलं पाहिजे. आता हे परमिट रूम आहेत, वाईन शॉप आहेत, तर या ठिकाणी आजपासून जर आपण करडी नजर ठेवली, खरं म्हणजे याच्या अगोदरपासूनच ही सगळी व्यवस्था करायला हवी, कारण लोक आठ आठ दिवस अगोदर ही सगळी तयारी करून ठेवतात. आता याच्याबरोबर दुसरी एक गंमत आहे, प्रत्येक पक्षाचे उमेदवार काही डमी उमेदवारांना फॉर्म भरायला लावतात, तर त्या त्याला आपण कधीतरी अपक्ष म्हणतो. असे अपक्ष उमेदवार जे असतात त्या अपक्ष उमेदवाराला काय केलं जातं, ज्या ठिकाणी मतदान बूथ आहे त्या ठिकाणी आपले स्वतःचे तर पोलिंग एजंट असतात, परंतु आपल्या पोलिंग एजंटला मदत करण्यासाठी म्हणून दोन तीन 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 अपक्षाचे पोलिंग एजंट तयार केले जातात. म्हणजे एकच पक्षाचा मुख्य उमेदवार आपल्या पोलिंग एजंटला बूथवर बसवतो, अधिकृतपणे प्रतिनिधी बसवतो तिथं, मतदान प्रतिनिधी म्हणतात त्याला. त्याचबरोबर एखाद्या अपक्षाच्या उमेदवाराला सांगतो की तुझ्या नावानं आमची माणसं बसवतो. तर याच्यावरही निवडणूक अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे एकच उमेदवार आपली चार चार माणसं जर तिथं बसवत असेल तर ती माणसं तिथं प्रभाव टाकू शकतात. मग अपक्षाचं जे काही डमी उमेदवार असतात, मुद्दामून काही भरायला लावलेले असतात, तर याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीकडं जर आता लक्ष दिलं गेलं तर निवडणूक अधिकाऱ्यांना हे सगळं करणं खरंच म्हणजे अतिशय अवघड आहे. जास्तीत जास्त ते चांगला प्रयत्न करत आहेत, अजून चांगला प्रयत्न करावा म्हणून मी हा व्हिडिओ करताय. पुन्हा एकदा माझं म्हणत आहे की पेड मतदान हा एक शब्द आता फार मोठा जाहीर झालेला आहे. निवडणुकीच्या अगोदर रात्र वैरायची आहे, पैसे वाटप केले जातात, मग सगळेच एकमेकावर चेक करायला गाड्या घेऊन फिरतात, वाटणारे वाटून टाकतात, घेणारे घेतात, मतदान विकलं जात आहे आणि मग कुणी पैशासाठी, कुणी जेवणासाठी, कुणी दारूसाठी, असे कोण मतदार आहेत. त्याचबरोबर वृत्तपत्रातल्या जाहिरातीचं निरीक्षण केलं पाहिजे, वृत्तपत्रातल्या बातम्यांचं निरीक्षण केलं पाहिजे, व्हिडिओ छोटे छोटे जे आता सोशल माध्यमावर येतात त्याचं निरीक्षण केलं पाहिजे, अफवांची अफवांची जी काही मोठी चर्चा असते त्या चर्चेवर लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या दोन दिवसामध्ये जे आर्थिक स्तर, जो आर्थिक बाजार या निवडणुकीच्या माध्यमातून केला जातो तो तातडीनं थांबवण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे वेळोवेळी निवडणूक आयोग वेगळ्या वेगळ्या सुधारणा करत असतात, परंतु अधिकारी तेच असतात आणि मग वरून किती जरी काटेकोर नियम आले तर त्याची अंमलबजावणी करणारे लोक स्थानिकचे असतात. बऱ्याचदा काय होतं आहे की निवडणूक अधिकारी आता बऱ्याच खाजगी शिक्षण संस्थाचे शिक्षक असतात, ते सगळे वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या शिक्षण संस्था आहेत आणि तिथले कर्मचारी त्या त्या लोकांच्या सहकार्यानं मग मला इथं ड्युटी मिळाली, मला तिथे ड्युटी मिळाली. खरं म्हणजे सगळे शासकीय अधिकारी असते तर अजून चांगलं झालं असतं, परंतु शाळा महाविद्यालयातल्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या ड्युट्या देणं आणि त्यांचे संस्थाचालक हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असल्यामुळं त्या ठिकाणी गोंधळ होण्याची शक्यता असते, त्या ठिकाणी काहीतरी गैरप्रकार घडण्याची शक्यता असते. म्हणून अतिशय पारदर्शक मतदान करायचं असेल, मतदान जास्तीत जास्त करायचं असेल तर शासनाच्या लोकांनीसुद्धा खरं म्हणजे मतदान किती झालं आणि किती राहिलं तर अनावश्यक गोष्टी करण्यापेक्षा जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. या ठिकाणी मी डॉक्टर जगन्नाथ पाटील आपलं मनमध्ये स्वागत करतोय आपलं. आपलं मन youtube चॅनलला जर आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपलं मन youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेड news, पेड मतदार आणि इतर प्रलोभनं मतदाना मतदाराला मतदान देण्यासाठी देणाऱ्या लोकांना पकडण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतोय की तुम्हाला जर अशी कुठली घटना कळाली तर तातडीनं निवडणूक अधिकाऱ्यांना कळवा आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये आणि या देशाच्या या सगळ्या राज्याच्या एका या उत्तम कार्यामध्ये आपलाही सहभाग नोंदवा. धन्यवाद.